नमस्कार, Sanvad Satta या चॅनलमध्ये मी आगाभाऊसाहेब आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण पाहतो की समाज मंदिरासाठी किंवा धार्मिक स्थळासाठी आपण करोडो रुपये खर्च करतो. त्यामुळे आपण पाहतो की गावगाव जे वर्गणी केल्या जातात त्या लाखो रुपयाच्या असतात. प्रत्येक जणांची होडाचढ लागते किंवा स्पर्धा लागते की मी गावातल्या मंदिरासाठी एवढा निधी देतो, तेवढा निधी देतो. हे हा प्रतिष्ठेचा विषय झाला. परंतु मित्रांनो, आज शाळा सुरू झाल्या. आपण पाहतो की त्या शिक्षण मंदिरासाठी कुणी पैसा देताना दिसत नाही. आपण पाहतो की मुलांना पाणी पिण्यासाठी व्यवस्था नाहीये, त्या ठिकाणी नीट शाळेचं छत नाहीये, मुलांना बसण्यासाठी नीट बाकडं नाहीये किंवा टेबल नाहीये, तर खुर्च्या नाहीये, आता प्रांगणामध्ये कुठे झाडं नाहीयेत, कुठंतरी ते प्रांगण आहे किंवा मैदान आहे तिथं मुलांना व्यवस्थित मैदान नाहीये, या पाणी प्यायचं नाही, पाणी पिण्यासाठी प्युरिफाईड नाहीये. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की लाखो रुपये मंदिरावर खर्च करण्यापेक्षा आपल्या शिक्षण मंदिरावर जर आपण खर्च केली आणि त्याच्यासाठी जर स्पर्धा लागली पालकांची की बो आपल्या गावातील शाळेतील मुलांसाठी आपल्याला एक सुसज्ज वाचनालय करायचे, पाणी पिण्याची व्यवस्थित सुविधा करायची, छत तयार करायची किंवा शाळेच्या वर्गखोल्या नीट करायच्या, त्यासाठी बसण्यासाठी विद्यार्थ्यांना बाकडं पाहिजे तर किंवा वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत पायाभूत त्या जर आपण शाळेसाठी तयार केल्या, मला असं वाटतं इंग्लिश मीडियमपेक्षा मराठी शाळेमध्ये ओघ वाढेल आणि येणाऱ्या मुलांचं आपण मोठ्या गजराने स्वागत केलंय. परंतु तिथल्या शिक्षकांनी सुद्धा एक लक्षात घ्यायला पाहिजे, ज्या शाळेच्या जीवावर आपण आपलं उदरनिर्वाह चालतो, आपण शासनाकडून कित्येक पैसा पगार म्हणून घेतो, पण त्यातीलच काही दहा एक हजार रुपये जर विद्यार्थ्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आपण खर्च केला किंवा गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांसाठी काही त्याच्यामधून जर मदत केली, त्यांना शालेय साहित्य असेल, पुस्तक वाटप असेल किंवा इतर जे काही साहित्य लागत असतील, तर मला असं वाटतं की पंडित जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितलं होतं, जर आपण आपली शिक्षण मंदिरं सुधरवली तर जगातली सगळ्यात महासत्ता आणि सगळ्यात प्रभावी देश किंवा देशाचं भवितव्य हे शिक्षण मंदिर आहे. तर मला असं वाटतं धार्मिक मंदिरावर खर्च करावाच याच्याबद्दल दुमत नाही, परंतु तोच खर्च काही प्रमाणात आपण जर शिक्षण मंदिरावर खर्च केला आणि आपल्या शाळा जर सुधरवल्या तर मला असं वाटतं देशाचं आणि त्या मुलांचं किंवा आपल्या येणाऱ्या पिढींचं भवितव्य हे उज्ज्वल असेल. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.